किंमत नसलेली घरं दलालामार्फत माथी मारली जात आहेत. हा उद्योग शासनाने बंद करण्याचा कामगार संघटनांचा इशारा. आजऱ्यात झाला गिरणी कामगार मेळावा.
मुंबईमधील गिरणीच्या जागेतील सहाशे एकरपैकी दोनशे एकर जागा गिरणी कामगारांना देण्याचा निर्णय झाला होता, परंतु शासनानं गिरणी मालकांना जादा जागा देऊन केवळ सव्वीस एकर जागेत गिरणी कामगारांना घरं बांधून देण्याचा निर्णय घेतला. मात्र आता मुंबईत किंमत नसलेली घरं दलालांमार्फत गिरणी कामगारांच्या माथी मारण्याचा उद्योग सुरू आहे. तो बंद करावा आणि गिरणी कामगारांना हक्काची घरे द्या, असा इशारा कॉम्रेड अतुल दिघे यांनी आजरा इथं दिला. आजरा येथील किसान भवन इथं झालेल्या गिरणी कामगारांच्या मेळाव्यात ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रास्ताविक नारायण भडांगे यांनी केलं. यावेळी दिघे म्हणाले, मुंबई इथं झालेल्या नऊ जुलैच्या आंदोलनात शासनाला ठणकावून सांगितलं असून ते शासनमान्य केलंय. मुंबईमध्ये एकूण चौदा गिरणी कामगार संघटनांसह राजकीय पक्षांचा पाठिंबा मिळाला असून गिरणी कामगारांना मुंबईतच घर मिळाल्याशिवाय या संघटना स्वस्थ बसणार नाहीत. अंबानी आणि अदानी यांना हजारो एकरची जमीन विनामूल्य देत असताना मुंबई सोन्याची करण्यात ज्यांचा सहभाग आहे त्या गिरणी कामगारांना हक्काची जागा का देत नाही, असा सवाल करत म्हाडा ऑफिसमधून बोलतोय असं सांगून गरीब गिरणी कामगारांच्याकडून कागदपत्र आणि ओटीपीची मागणी केली जाते. या कायदेशीर कृत्यांसंदर्भात ज्या त्या तालुक्यात गुन्हा नोंद करा, यासाठी संघटना तुमच्या पाठीशी राहील, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी कॉम्रेड शांताराम पाटील यांनी गिरणी कामगारांना मुंबईतच घरं घेतल्याशिवाय गिरणी कामगार संघटना स्वस्थ बसणार नाही, तुमच्या विश्वासाच्या जोरावरच संघटना हे यश मिळवेल, त्यासाठी सातत्यानं आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी महादेव होडगे, कॉम्रेड धोंडीबा कुंभार यांनीही मनोगत व्यक्त केलं. या मेळाव्याला नारायण राणे, निवृत्ती मिसाळे, तानाजी पाटील, हिंदूराव कांबळे, बाबू केसरकर, महादेव पोवार, अनिता बागबे, सोनाली तेजम, सजाबाई देसाई, केरुबाई शिंदे, सुगंधा पन्हाळकर, काशीनाथ मोरे यांच्यासह गिरणी कामगार आणि वारसदार उपस्थित होते. कॉम्रेड संजय घाटगे यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.